एक इच्छा होती का मथुर सोबत पळायची आणि ते आज मन भरून पूर्ण झाले.
हां.
बादलचा स्पीड जो मथुरचा स्पीड आहे त्याच्यापेक्षा बादल काहीच नाही आहे.
हं. हां.
आज मथुर एवढा महाराष्ट्रात टॉपला आहे आणि अशा टॉपच्या बैलांमध्ये पळायला भेटतंय, खूप मोठा आनंद आहे.
हां. नमस्कार दादा.
नमस्कार
दादा, आज काकडवालच्या अड्ड्यामध्ये एक प्रेक्षणीय लढत झाली. दादा, काय सांगशील त्या लढतीबद्दल?
दादा. शर्यती मैत्रीपूर्ण झाली आणि आम्ही शर्यती अशाच मैत्रीपूर्ण कंटिन्यू खेळत असतो.
हां दादा, आजचं नियोजन कसं आला होता?
आजचं नियोजन राहुल दादा आणि आमचं एक बोलणं झालेलं, त्या हिशोबाने आमचा एक चांगला नियोजन झाला आणि आम्हाला गुलाल भेटला.
दादा, आज चांगला पब्लिकने बादल पळाला, त्याबद्दल काय सांगशील?
आता राहुल दादाला आम्ही विचारलं तर राहुल दादा बोलतो आपली बैल दोन्ही साईडने कुठूनही चालेल, तुमच्या हिशोबाने नियोजन करा.
हां.
आज राहुल दादा बाहेर आहेत, ते आले नाही आहेत, ते असते तर अजून मजा आली असती.
हं. दादा, काय सांगशील आजच्या बादलच्या स्पीडबद्दल, काय सांगाल तुम्ही दोन शब्दात?
बादलचा स्पीड जो मथुरचा स्पीड आहे त्याच्यापेक्षा बादल काहीच नाही आहे.
हं. हां.
आज मथुर एवढा महाराष्ट्रात टॉपला आहे आणि अशा टॉपच्या बैलांमध्ये पळायला भेटतंय, खूप मोठा आनंद आहे.
हां. दादा, आली मुंबईमध्ये चर्चेमध्ये आहे बादल, त्याबद्दल सांगा ना.
चर्चेमध्ये म्हणजे आपला वैभव दादाचा महबूब, परेश शेठचा वरदान, अशी चांगल्या चांगल्या बैलांमध्ये येऊन तो आज खूप चर्चेत आलाय.
हं. हां तर दादा, ही गाडी कोणाच्या नावाने बोलते?
गाडी कापरी सिद्धी प्रसन्न, आर्या संदीप देसाई पालेगाव.
दादा, कुठून बा बादलची खरेदी नक्की कुठून केली तुम्ही?
बादलची खरेदी आमच्या काकांनी केलेली.
हां.
बादल तेव्हा तीन चार महिन्याचा होता तेव्हा केलेली.
आता किती जाते?
आता बादल दुसरा झालाय.
दुसरा आहे तरी पण इतकं नाव करतो तुमचा, त्याबद्दल काय सांगाल?
आता तो त्याच्यावर त्याच्यात धमक आहे आणि तो त्याच्या हिमतीवर नाव करतोय.
हां. दादा, बादल दोन्ही साईडनं पळतो ना?
बादल चारी खांदे, आतून बाहेरून कुठून पण, उजवा रस्ता डावा रस्ता कुठून पण घ्या.
हे कसं काय ट्रेन केलं त्याला?
ट्रेन आमच्या काकांनी, आमचे हे एकच बैल नाही, आमचे दुसरे पण बैल आहेत, त्यांच्यात घालून घालून दबंग म्हणून त्याच्यात आधी आम्ही शिकवला त्याला.
हां.
जो जे स्वप्न होतं आमच्या मित्र, आम्ही मथुर फॅनच आहे भरपूर वर्षापासून, जेव्हापासून मथुर पळतो तेव्हापासून आम्ही मथुर फॅन आहे.
हां. हां.
आणि एक इच्छा होती का मथुर सोबत पळायची आणि ते आज मन भरून पूर्ण झाले.
हां. दादा, आता मुंबईमध्ये किती गोळा झाले असे बादलचे?
मुंबईमध्ये कमीत कमी पन्नासच्या वर गुलाल झालेत.
पन्नासचे वर झाले का? दादा, बादल अं, स्वभावाला कसा आहे?
स्वभाव आता तुम्ही बघताच, तो एवढा रागीट आहे कारण पळून आला आहे. तो पळून आला की एकदम अग्रेसिव्ह होतो.
हां. दादा, तुम्ही एका अड्ड्यामध्ये किती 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 शर्यती करता बादलच्या?
आधी आम्ही जेव्हा बादल नवीन होतो तेव्हा दोन दोन करायचो, आता तर सध्या एक एकच करतो आठवड्यातून.
हां. दादा, दोन दोन केल्याने बैलाला त्रास नाही होत का?
आता गरमीचा सीझन आहे, त्याच्या आधी आम्ही पळवले दोन दोन, पण आता गरमी असल्यामुळे आम्ही आठवड्यातून एकदाच पळवतो बादल.
हां. हं. दादा, आज गाडीवर ड्रायव्हर कोण होता आपल्या?
अटील ड्रायव्हर तामखेडा.
हा, काय बोलले काय बा म्हणजे मी काय विचारलं असं ना तुम्ही की कसा पळाला बादल?
आता आम त्यांची भेट नाही झाली, कारण त्यांनी आम्ही खाली होतो सुट्टीला, ते गाडी त्यांना दुसरी गाडी हाकलायची होती, पण आम्ही त्यांना सांगितलेलं की बादलला जेवढा तुम्ही शेपेवर घेऊन जाल तेवढा बा बादल पळेल.
हां. हम्म. हां. अ, दादा, अ, आपला सुट्टी मेकर कोण असतो गाडीचा?
सुट्टी मेकर माझा भाऊ असतो स्वतः, आदेश देसाई,
हां.
बदलापूरचे, म्हणजे आपले पूर्ण मित्र परिवारच असतो सगळं.
दादा, बादलची आणि अ, सुंदरची ती गाडी पण खूप चांगली बोलते.
आता कंटिन्यू त्या गाडीने कमीत कमी तीस ते पस्तीस गुलाल घेतलेले आहेत बादल सुंदरने.
ते दोन्ही आदतच अ, एक प्रकारे म्हणू आपण चांगली गाडी पळते ती.
जेव्हा आदातपासून दोघे पळाले तर आता दुसऱ्यापर्यंत सोबतच पळतात.
हां का दादा, ठीक आहे, इतक्या वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.